हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय दहावा अध्यायाचं नाव आहे विभूती योग. एकतीसाव्या श्लोकावर श्रील बलदेव विद्याभूषण यांनी लिहिलेली जी गीताभूषण टीका आहे ती आपण वाचत आहोत. पुढे वाचन सुरू करत राहणार आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. तर पुढे श्रील बलदेव विद्याभूषण या एकतीसाव्या श्लोकाबद्दल लिहित आहेत की भगवान श्रीकृष्ण म्हणत आहेत, मत्स्यांमध्ये मकर मासा मी आहे. तर हा जो मकर मासा आहे त्याला शार्क म्हटलं जातं. तात्पर्यात आपण वाचणार आहोत शार्क. तर आपण जेव्हा जेव्हा विठ्ठलाचा चित्र बघतो, फोटो बघतो, तर विठ्ठलाचे कान जे आहेत त्याच्या त्याला नेहमी मकर कुंडल असतात बघा. तर भजन पण आहे ना, सुंदर ते ध्यान, त्यामध्ये म्हटलंय ना, मकर कुंडले तळपती श्रवणी. तर श्रवणी म्हणजे कान. तर हे भगवंता तुमच्या कानामध्ये मकराची कुंडले आहेत, कानातले आहेत, ते नेहमी तळपत असतात, तेजाने चमकत असतात. तर हे आपण जाणून घेतलं आहे. पुढे श्रील बलदेव विद्याभूषण लिहितात की भगवान श्रीकृष्ण म्हणत आहेत की हा जो एकतीसावा श्लोक आहे त्यातले शेवटचे शब्द बघा, स्रोतसाम अस्मि जान्हवी. जान्हवी म्हणजे गंगा आणि स्रोतसाम म्हणजे प्रवाही नद्यांमध्ये. तर दहा पॉईंट चोवीस हा जो श्लोक आपण वाचला, दहा पॉईंट चोवीसमध्ये भगवंतांनी पाण्याबद्दलच म्हटलं आहे. शेवटचे शब्द आहेत बघा, सरसाम अस्मि सागरः. तर सरसाम म्हणजे काय आहे? सर्व जलाशयांमध्ये. तर तो जो पाण्याचा साठा आहे त्याच्यामध्ये भगवंत सागर आहेत. आणि इथे या एकतीसाव्या श्लोकात भगवंत म्हणतात स्रोतसाम म्हणजे प्रवाही नद्या ज्या आहेत, पाण्याचा जो प्रवाह आहे तर त्या प्रवाही नद्यांमध्ये मी गंगा आहे, जान्हवी आहे. तर असं हे जी गंगा, ही जी गंगा आहे ती या ब्रह्मांडामध्ये कधी येते आहे, तर ह्याचं पण वर्णन आपण जाणतो की वामनदेव आहेत त्यांच्या लीलेमध्ये ही गंगा ब्रह्मांडामध्ये प्रवेश करते. तर राजा राजा जो बळी आहे, तर बळी राजा म्हणजे कोण? हिरण्यकश्यपूचा मुलगा प्रल्हाद महाराज, प्रल्हादाचा मुलगा विरोचन आणि विरोचनाचा मुलगा बळी. तर हा जो बळी महाराज आहे, राक्षसांचा राजा, तर त्याने स्वर्गलोक बळकावला होता. सगळ्या देवता आहेत ते स्वर्ग सोडून इथे तिथे लपून बसले होते. त्यावेळी वामनदेव देवतांच्या मातेच्या प्रार्थनेमुळे आले, प्रकट झाले. तर बळी आहे जो राजा, राक्षसांचा राजा, त्याच्याकडे वामनदेवांनी तीन पावलं भूमी मागितली आणि भूमी दान प्राप्त झाल्यावर वामनदेवांनी ती भूमी घेण्यासाठी आपलं शरीर अतिशय प्रचंड प्रमाणात वाढवलं. पहिलं ते ते अगदी बटू बुटक्या ब्राह्मणाच्या रूपात आले होते आणि आता एवढा मोठा रूप वाढवलं आहे तर पहिल्या पावलामध्येच जे वामनदेव आहेत त्यांनी खालचे सगळे ग्रहलोक आणि पृथ्वी व्यापून टाकली. आता दुसऱ्या पावलामध्ये वरचे ग्रहलोक व्यापण्यासाठी वामनदेवानी आपलं पाऊल उचललं आणि असं पाऊल उचललं आहे तर त्यांचं जे पाऊल आहे त्याचा जो अंगठा आहे त्या अंगठ्याच्या नखाचं स्पर्श ब्रह्मांडाच्या आवरणाला झाला आणि ब्रह्मांडाचं आवरण आहे ते थोडंसं फाटलं गेलं. आणि ही सगळी ब्रह्मांड आहेत ती आपण जाणतो, कारण समुद्र जो आहे त्याच्या पाण्यावर तरंगत असतात. तर कारण समुद्राचं जल जे आहे, पाणी आहे, ते दिव्य जल आहे. तर तर हा जो ब्रह्मांडाला छोटीशी फट पडली आहे त्यातून हे जे समुद्राचं दिव्य जल आहे ते पाझरायला लागलं, प्रवेश करायला लागलं आणि त्या जलाने हे जे वामनदेव आहेत त्यांच्या चरणाचा अभिषेक घातला आणि हे जे अभिषेक झालेलं पाणी आहे तो पाण्याचा प्रवाह खाली खाली वाहू लागला, त्यालाच गंगा नदी म्हटलं जातं. तर आपणही जर गंगा नदीच्या आसपास गेलो तर तिचं विशाल पात्र आणि तिचा प्रचंड वेग आपल्याला पाहायला मिळतो आणि आपण अगदी चकित होऊन जातो. तर गंगाजल आहे ते परमपवित्र आहे. गंगा स्नानाला सुद्धा खूप पवित्र मानलं जातं, महत्त्वपूर्ण स्नान म्हणून मानलं जातं. एखादा व्यक्ती देह सोडतो आहे तेव्हाही त्याच्या मुखामध्ये गंगाजल घातलं जातं, तुलसीपत्र दिलं जातं. तर अशी ही जी गंगा नदी आहे तर भगवंत म्हणता आहेत स्रोतसाम अस्मि जान्हवी, तर प्रवाही नद्यांमध्ये मी गंगा नदी आहे. तर तात्पर्य वाचूया. सर्व जलचरांमध्ये शार्क हा सर्वात मोठा आणि निश्चितच मनुष्यांसाठी घातक आहे. म्हणून शार्क मासा म्हणजे श्रीकृष्णांचीच विभूती आहे. तर अशा प्रकारे हा जो एकतीसावा श्लोक आहे तो आपला वाचून पूर्ण झाला आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.